नमस्कार मित्रांनो, एका 51 किलोमीटर रेल्वे मार्गाच्या लोकार्पणाची बातमी आपल्याला फार काळ गुंगवून ठेवू शकेल की नाही कल्पना नाही, पण ती सांगणं महत्त्वाचं आहे, कारण लवकरच आयझॉल ही मिझोरामची राजधानी आणि ईशान्य भारतातली चौथी राजधानी, म्हणजे चौथ्या राज्याची राजधानी रेल्वे मार्गाने जोडली जाणार आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतर 79 वर्ष पूर्ण होत असताना मिझोराममध्ये आपण साधी रेल्वे देखील बांधू शकलो नाही. ही खरं तर आत्तापर्यंतच्या गांधी नेहरू घराण्याच्या राजवटीसाठी शर्मेची गोष्ट असायला हवी होती, कारण त्यांच्या दृष्टीने ईशान्य भारत, तिथले मानवाधिकार, तिथली विविधता या सगळ्या गोष्टी अतिशय जिव्हाळ्याच्या आहेत. पण तिथे रेल्वे बांधण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. लवकरच पंतप्रधानांच्या हस्ते 51.38 किलोमीटरच्या भैराबी ते साईरांग या रेल्वे मार्गाचं लोकार्पण होत आहे. म्हणजे 50 किलोमीटर म्हणजे तुम्ही बघा, मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनसपासनं ते कल्याण किंवा अंबरनाथपर्यंत एवढाच मोठा रेल्वे मार्ग येतो आणि तो बांधायला 79 वर्ष लागली. आत्तापर्यंत मिझोराममध्ये रेल्वे होती का? तर रेल्वे होती, पण किती माहिती आहे? 1.5 किलोमीटर. अख्ख्या राज्यात 1.5 किलोमीटर रेल्वे होती आणि सरकारने टिकमार्क केली होती की मिझोरामला रेल्वेनी जोडण्यात आलेलं आहे. आणि त्या 1.5 किलोमीटर गेलेल्या, म्हणजे मिझोरामच्या आतमध्ये 1.5 किलोमीटर गेलेल्या रेल्वेनी मिझोरामच्या उर्वरित भागात जायचं तर 7 तास, 8 तास, 5 तास. आणि मिझोराम राज्य हे काही फार मोठं नाही आहे, पण रस्त्याची अवस्था वाईट, कारण सगळ्या टेकड्या टेकड्या, सरळ सपाट असा भूप्रदेश जवळपास नाहीच आहे. आणि त्यामुळे या 51 किलोमीटर मार्गाच्या, रेल्वे मार्गाच्या मध्ये काय काय आहे मी तुम्हाला सांगतो. यामध्ये 48 बोगदे आहेत. 51 किलोमीटरमध्ये 48 बोगदे आहेत, म्हणजे जवळपास प्रत्येक किलोमीटरला एक बोगदा आहे. बरं, ते झालं. त्याच्यामध्ये 55 मोठे पूल आहेत आणि 87 छोटे पूल आहेत.
म्हणजे 48 बोगदे, 55 मोठे पूल आणि 87 छोटे पूल हे जर पकडलं तर ही रेल्वे जमिनीवरनं धावते का बोगद्यातनं आणि पुलांवरनं धावते, असा प्रश्न कोणालाही पडावा. आणि त्यातही एक पूल आहे, त्याची उंची, ते पूल क्रमांक 196, त्याला तर 196 का म्हटलं आहे कल्पना नाही, कारण 55 अधिक 87चा आकडा 196पेक्षा कमी आहे. पण पूल क्रमांक 196 हा कुतुब मिनारपेक्षा 40 मीटर जास्त उंचीचा आहे, 104 मीटर उंची त्याची आहे. 5,000 कोटी रुपयाचा खर्च आहे आणि मिझोरामची लोकसंख्या किती असेल मला कल्पना नाही, पण महाराष्ट्रातल्या एखाद्या महापालिकेपेक्षाही, मुंबई नाही, इवन ठाणे, पुणे महापालिकेपेक्षाही लहान, कमी लोकसंख्या ऐझॉलची आहे. पण तरी देखील देशाच्या सगळ्यात दुर्गम राज्यामध्ये रेल्वे घेऊन जाणं आवश्यक आहे. हा जो भैराबी सायरांग रेल्वे मार्ग आहे, त्यामुळे मिझोरामची राजधानी आयझॉल आता 20 किलोमीटरवर आलेली आहे. अर्थात ते 20 किलोमीटर म्हणजे शहराच्या बाहेरपर्यंत रेल्वे आलेली आहे, पण हे 20 किलोमीटर जायलाही आयझॉलमध्ये 53 मिनटं लागतात. तर तुम्ही कल्पना करू शकता, मिझोराममधनं बाहेर जायला, कोलकात्याला यायला किंवा दिल्लीला यायला रस्त्याने किती वेळ लागत असेल. आणि रेल्वे हा त्यातील सगळ्यात सुरक्षित आणि किफायतशीर मार्ग आहे. पण ही योजना फक्त आयझॉलपर्यंत रेल्वे मार्ग नेण्याची नाही आहे, तर त्याच्या पुढेही हा रेल्वे मार्ग अगदी म्यानमार सीमेपर्यंत, हबिचुहा नावाचं गाव आहे, तिथपर्यंत ही रेल्वे नेण्याची योजना आहे. कदाचित ती आयझॉलच्या बाहेरनं न्यावी लागेल, कारण आयझॉल टेकड्या टेकड्यांवर आहे आणि एवढं दाटीवाटीनं वसलेलं आहे की त्याच्यामध्ये रेल्वे मार्गासाठी जमीन अधिग्रहण करणं आणि तिथे शहराच्या मध्य बघून रेल्वे नेणं अवघड आहे. पण शहराच्या बाजूनी ते थेट म्यानमार सीमेपर्यंत रेल्वे मार्ग नेणं आणि हा जो सगळा प्रकल्प आहे तो कलादान मल्टीमोडल ट्रान्सपोर्ट याचा भाग आहे. कलादान नदी ही भारत आणि म्यानमार आणि बहुतेक थायलंड वगैरे या सगळ्या भागातनं वाहते आणि त्यामुळे जो व्यापार आपण आग्नेय आशियाबरोबर समुद्राच्या मार्गाने करतो, तो जर या मार्गाने करता आला किंवा म्यानमार आणि कंबोडिया, लाओस, व्हिएतनाम त्याचा ईशान्य भारताशी व्यापार करता आला, तर तो व्यापार तिथल्या तिथे होऊ शकतो. अजूनही ईशान्येकडच्या अनेक राज्यांमध्ये राजधानीपर्यंत रेल्वे मार्ग नाही आहे, मेघालयमध्ये नाही आहे. सरकारची तयारी आहे, पण तिथल्याच लोकांना रेल्वे मार्ग नको आहे, त्याला विरोध आहे, कारण या सगळ्या ठिकाणी मुख्यतः ख्रिस्ती मिशनऱ्यांनी असा भ्रम लोकांच्यात तयार केला आहे की तुमच्याकडे जर रेल्वे आली तर तुमची लोकसंख्या इकडनं बाधित होईल, तुम्हाला इकडनं हाकलण्यात येईल आणि त्यामुळे मग तिकडनं देशाच्या उर्वरित भागात यायचं तर आत्तापर्यंत ईशान्य भारतातनं 2-2, 3-3 दिवस लागायचे. मणिपूर इम्फाळमध्येही रेल्वे नाही आहे, पण सुदैवाने आसामच्या सगळ्या भागात रेल्वे असल्यामुळे तिकडनं पुढे मणिपूर हे फार लांब नाही आहे, पण त्यातलं मिझोराम आहे हे अगदी अवघड हे आहे. त्रिपुरामध्ये रेल्वे आहे, अरुणाचलमध्येही अशीच अरुणाचल प्रदेशला स्पर्श करणारी रेल्वे आहे, पण पुढे इटानगरपर्यंत आणि तिथून पुढे रेल्वे मार्गाची निर्मिती करणं आवश्यक आहे, कारण अरुणाचल प्रदेश सगळ्यात जास्त सीमा चीनशी जर कोणाची असेल तर ती अरुणाचल प्रदेशची आहे. आणि चीन ज्या प्रकारे विस्तार करतोय ते बघता अरुणाचल प्रदेशमध्ये रस्त्याचं तर मोठ्या प्रमाणावर जाळं बांधलं जात आहेच, पण रेल्वे मार्गाचंही जाळं बांधणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे ही जी ईशान्येकडची राज्य आहेत ती मोदी सरकारच्या दृष्टीने, भाजपा सरकारच्या दृष्टीने जरी यातली प्रत्येक राज्याचा बहुतांश लोकांचा धर्म वेगळा असला आणि धर्म तिथल्या राजकारणात, समाजकारणात म्हणजे तिकडे तर चर्च निवडणुका घेण्यात चर्चचा सहभाग असतो, म्हणजे हे जे सेक्युलरिझमचे धडे इकडे देतात ते तिकडे जाऊन बोलू शकत नाहीत, पण तेवढी छोटी किंमत आपण देशासाठी चुकवू शकतो, कारण त्यांना त्यांच्या पद्धतीने जगताना ते लोक भारताशी त्यांचं नातं आहे, ते देशप्रेमी आहेत आणि त्यामुळे धर्म जोपर्यंत फुटीरतावाद त्यांना आणत नाही ती भीती कायम असते, पण आणत नाही तोपर्यंत त्यांना थोड्या सोयी सवलती द्यायला हरकत नाही. पण याच्यामध्ये मिझोराममध्ये आता रेल्वे येईल, नागालँड आणि मणिपूरमध्ये बाकी आहे, सिक्कीममध्ये पण बाकी आहे. हे मोठा रेल्वे मार्ग मी ब्रॉडगेज म्हणतोय आणि त्यामुळे आसाम, मिझोराम, त्रिपुरा आणि अरुणाचल प्रदेश या 4 राज्यांमध्ये राजधानीपर्यंत रेल्वे धावू लागलेली आहे, पण आता रेल्वेचं जाळं विणणं आवश्यक आहे. या गोष्टींमध्ये जेव्हा रेल्वेमध्ये गुंतवणूक होते तेव्हा साहजिकच आहे की ईशान्य भारताच्या पर्यटनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होते. आणि माझी आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की जेव्हा शक्य असेल ट्रॅव्हलबरोबर जायचं तर ट्रॅव्हलबरोबर जा, पण स्वतःचं स्वतः जायचं तरी स्वतःचं स्वतः जाऊ शकता. आसाममध्ये जाऊन गाडी बुक करा आणि तुम्ही हव्या त्या राज्यात जाऊ शकता. हे लोकं अतिशय चांगले आहेत. निसर्ग सौंदर्य देशाच्या अनेक भागात दिसणार नाही अशा प्रकारचं सौंदर्य आहे. प्रदूषण जवळपास नाहीच आहे आणि विविधता आहे, सांस्कृतिक विविधता, ती थक्क करणारी आहे. थोडंसं राहायचे खायचे, थोडीशी अडचण सहन करावी लागेल, पण या लोकांपर्यंत पोचायला, त्यांच्याशी संवाद साधायला आपण प्रयत्न करायला हवे. बाकीच्या पर्यटनस्थळी जिथे सगळ्याची दुकानदारी सुरू झालेली आहे तिथे जाण्यापेक्षा अशा ठिकाणी जाणं महत्त्वाचं आहे. आणि ही रेल्वे, आणि मी अरुणाचलमध्ये वगैरे बघत होतो, तुम्ही ईशान्य भारतात गेलात तर तुम्हाला रेल्वे रिकामी, बऱ्याच ठिकाणी रिकामी धावते, कारण या भागाची लोकसंख्या नाही आहे आणि त्यामुळे रोजची एक रेल्वे गाडी भरून जाण्याएवढी पण बरेचदा तिकीटं विकली जात नाहीत आणि त्यामुळे रेल्वेचं तिकीट आरामात मिळू शकतं. पण हे करणं महत्त्वाचं अशासाठी होतं कारण सीमावर्ती भागात जरी रस्ता अवघड असला तरी सीमेवरच्या पहिल्या गावापर्यंत, मी शेवटच्या गावापर्यंत म्हणणार नाही, पण पहिल्या गावापर्यंत रेल्वे मार्ग आणि चांगले रस्ते बांधणं आवश्यक आहे. मोदी सरकारने 2016पासून, आणि त्याच्यातही एक श्रेय आहे ते मनोहर पर्रिकरांना जातं, कारण ते संरक्षण मंत्री असताना बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन आणि या सगळ्या संस्थांचा वापर करून त्याला प्राधान्य देण्यात आलं. पण चांगलं रस्त्यांचं जाळं, रेल्वेचं जाळं, वीज पुरवठा हे करणं आवश्यक आहे. मिझोराममध्ये राजधानी आयझॉलपर्यंत रेल्वे जाते, ही या गणपतीत आपल्या सगळ्यांसाठी म्हणजे कोकणवासियांसाठी रेल्वे गाड्या त्याची चर्चा होत राहीलच, पण आयझॉलमध्ये रेल्वे जाणं ही गणपतीतली एक अतिशय चांगली बातमी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.